कुंभ राशी स्वभाव, कुंभ राशीचे गुणधर्म. कुंभ राशीचा स्वामी shani grah असून ही राशी वायू तत्वाची आहे. या राशीत जन्मलेले लोक विचारांनी प्रगत, कल्पक व दूरदृष्टी असतात. कुंभ राशीच्या व्यक्तींचे स्वभाववैशिष्ट्ये. स्वभावाने मौल्यवान विचारांचे, तत्वनिष्ठ व जिज्ञासू असतात. नेहमी नवीन कल्पना व बदल स्वीकारणारे. मित्रपरायण, सामाजिक आणि लोकाभिमुख वृत्ती. कधीकधी स्वतःच्या विचारांवर हट्टीपणा दाखवतात. भावनांपेक्षा तर्क व बुद्धीला महत्त्व देतात. गूढ विषय, विज्ञान, संशोधन व तंत्रज्ञान यामध्ये रस. इतरांना मदत करणारे, पण स्वतःच्या जगात रमणारे. कधी कधी एकटे राहणे आवडते, पण मित्रमैत्रिणींचा मोठा गोतावळा असतो. एकंदरीत कुंभ राशीचे लोक दूरदर्शी, कल्पनाशील, सामाजिक पण थोडे हट्टी असतात. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.